ग्रामीण भागात आपण पाहिलं तर घरोघरी पूर्वी कोंबड्या पाहायला मिळायच्या, परंतु आता अलीकडच्या काळात हा व्यवसाय कुक्कुटपालनात बदलताना दिसतोय आणि यातून शेतकरी देखील चार पैसे कमवताना दिसत आहेत. परंतु या कोंबड्यांना पूर्वीही रोग येत होता आणि इतर ज्या कोंबड्या होत्या त्यांना देखील लागण होती आणि त्याच्यावर घरगुती उपाय देखील केले जात होते. असाच उपाय सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकरी राजेंद्र कादे यांनी केलेला आहे. चक्क त्याने कोंबड्यांना दारू पाजत आहेत. का दारू पाजत आहेत हे आपण जाणून घेऊयात. काय सांगाल आपण, का कोंबड्यांना दारू पाजत आहात?
कोंबड्याला रोग येते, रोग रोग येत असल्यामुळे आपण त्याला दारू पाजतो आहे. दारू पाजले की ते फ्रेश होते, ते टॉनिक दिल्याप्रमाणे त्याचा उद्योग होतो आहे.
ही जी कोंबड्या आहेत ती कोणत्या प्रकारच्या कोंबड्या आहेत?
ही निमगावरान क्रॉस आहे. ते
आता किती कोंबड्या आहेत ते?
शंभर आणल्या होत्या, त्यातल्या आपल्याकडे त्या रोगामुळं एक ऐंशी पंच्याऐंशी आहेत सध्या.
या कोंबड्याला दारू देत असताना त्याच्यावर काय परिणाम येतो आणि हे उपाय कोणी सुचवला तुम्हाला?
एका वृद्ध व्यक्तीने सुचवलेला होता पहिल्या वेळेस, पहिल्यांदा आपण पण माहिती नव्हतं आपला पुन्हा उद्योग. त्यांनी सांगितलं की बाबा असं असं व्हायला लागलं म्हणलं, नंतर कोंबड्याला ती म्हणला काय ना म्हणलं एक देशी दारू पाज म्हणून एक दोन आठवडा महिन्यातून एक दोन वेळेस पाजतो त्यांना.
काय नेमके कशासाठी पाजा म्हणले त्याला, कशाचा रोग आला होता, काय नेमकं काय होतं?
मर रोग येते कोंबड्यासनला, मरते त्या डायरेक्ट पेकाळते त्या, पेकाळले की बेलखंडात बेलखंडात जाऊन कुठं तर मरून पडते त्या.
आता ही जी दारू देत आहे तर ती किती प्रमाणात असते,
दोन टोपणं असते एका भांड्याला, दोन टोपणं अशी तीन भांडी आहेत आपल्याकडं.
ती कसे देतात, पाण्यात का काय?
पाण्यातून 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 देतो.
असं किती दिवस झाले हे प्रयोग सुरू आहे?
आता तीन महिने झालं बघा ह्या प्रयोग चालू आहे. कोंबड्या मारायचे थांबलेले ते आता सध्या.
आता ही अंडी पण देत असतील.
हां, अंडी द्या आत्ता चालू झाले त्या अंड्याला, एक आठ दहा दिवस झाला अंडे द्यायला लागले ते. थोड्या देते ते, एक चार पाच देते ते सध्या.
आता ह्याचं अंडं किती रुपयाला जातं ते?
झाले एक आठ सात आठ रुपयाला.
पण आता दारू यांना पाजल्यानंतर तर काय ग्राहकांची ओरड येते का?
काय नाही आता अनेक तर काय नाही, म्हणजे अनेक विक्रीला गेलेच नाही ते ना अंडे.
आणि काय दारू नेमके कुठल्या प्रकारची आहे?
हे टँगो दारू आहे देशी. हां,
किती दिवसाला डोस असते तरी?
ह्याला प महिन्यातून दोन वेळा पंधरा दिवसाला डोस द्यायला.
आता नेमकं काय बदल दिसते या कोंबड्यात टँगो दिल्यामुळे?
आता हे टँगो पाजल्यापासून कोंबड्याला ऊन कुठले ऊन नाही, पिसा नाही त्या, काय नाही, एकदम फ्रेश आहे ती पिली सध्या.
रोग तर दिसत नाही.
नाहीच
काय शेतकरी याच्याबरोबर काय आणखीन करता या कोंबड्याबरोबर?
काय नाही. शेती आहे एक दोन तीन एकर शेती आणि कोंबड्याचा व्यवसाय.
या कोंबड्या पालनाकडे का वळला, काय कोणी बचत गटा?
शेतीला एक जो बचत गटामार्फत हे पिली मिळाली होती, त्यामुळे घेतली आम्ही. शंभर रुपयाला एक करून घेतलं होतं बचत गटामार्फत.
आणि मग ही आता ही विकताय कसं?
आता सध्या विकायला काय नाही, अंड्यासाठी घेतलेले आहेत आपण सध्या.
आता याच्यात एक मोठा कोंबडा पण दिसतोय, तर ते काय त्याचं किती वजन आहे आणि ते कितीला मागितलं होतं?
हे अडीच किलोचा कोंबडा आहे, बाराशे रुपयाला मागितला आहे. पण आपल्याकडे कोंबड्या भरपूर आहेत ही म्हणून आपण दिला नाही ते.
आता पुढे आखाडचा महिना येते, कोंबड्याला जास्त मागणी असते तर किती रुपयाला जाईल?
जातं एक सातशे आठशे रुपयापर्यंत जाते. आता ह्या पिलातला सातशे आठ आठ सातशे आठशे रुपयापर्यंत जाणार, कारण वर्षाच्या पुढं कोंबडा गेला तरच ते हजार बाराशे रुपयाला जाते. वर्षाच्या अलीकडला हजार बाराशेला जात नाही.
पण हे कोंबड्या करत असताना किती रुपयाचं कर्ज घेतलं?
दहा हजार रुपयाचं कर्ज काढलेलं आहे.
मग आता किती मिळाले?
तीन हप्ते गेलं.
फायदा झाला का पण यातनं?
आता फायदाच होईल की आता आता होईल, आणि झालेला नाही.
काय शेतकऱ्यांना काय सांगाल, काय आव्हान कराल? आता तुम्ही एवढे शेती पण कमी दिसते आणि त्याला जोडधंदा करताय.
काय चांगला आहे शेती बघत बघत व्यवसाय बरा आहे. चार पैसे येण्याचा सोर्स राहते, अंड्यातून म्हणा, त्याच्या मांसातून म्हणा.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या शेतकऱ्याने एक आगळा वेगळा प्रयोग करत या ठिकाणी कुक्कुटपालन केलेलं आहे. त्याचबरोबर काय सांगाल मावशी, आपण देखील इथे राबताना दिसतंय,
हॅलो, माझं नाव विनंता सुनील कादे. मी बचत गटातनं दहा हजार काढलं होतं एक रुपया टक्क्याने आणि ती कोंबड्याची शंभर पिली आणली आणि ते असं त्यांनी डोस दिलेला होता बचत गटाच्यातर्फे आणि जास्त मरायला लागली. मग हे आमचं दीर पण म्हणलं की कोंबड्यांना आपण दारू पाजू, एक जणांनी सांगितले वयस्कर आ व्यक्तीने, म्हणून ती पाजली. त्यातली म्हणजे लगे दोन चार दिवसानं पण चांगली झाली आणि त्यात आता अंडी चालू व्हायला लागली ती. आता चार महिने झाले ते आणून.
काय बचत गटाचे साहेब काय म्हणले मग दारू पाजतायत यांना?
काय नाही, ती ते पण हसायला कसं. मी म्हणलं या एकदा बघून जावं म्हणलं. मग ते आमच्यातल्या मॅडम आलत्या, येऊन बघून गेले. ते पण ते पण नवल करायला लागले. मी म्हणलं पाजली की म्हणजे काय अंड्यावर परिणाम होत नाही, कोंबड्यावर परिणाम होत नाही, काहीच होत नाही. आणि ही व्यवसाय पण चांगला आहे करणाऱ्याला.
जर पाहिलं तर हा आगळा वेगळा प्रयोग या ठिकाणी या यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतं आणि चक्क कोंबड्याला दारू देत असल्यामुळे त्यांची तब्येत ही चांगली ठणठणीत आहे. एकीकडे आपण बघितलं तर दारूला मोठ्या प्रमाणात विरोध देखील होताना दिसतोय, परंतु या ठिकाणी या कोंबड्याला दारू दिल्यानंतर या आरोग्यदायी राहताना दिसतात आणि यातून या यांचं उत्पन्न देखील वाढताना पाहायला मिळते.